काय चाललंय या सासूनाचं?
चाललंय फराळ करायचं. सोमवार नाही व्हय तुमचं?
माझा सोमवार आहे की.
उपासाला.
होय आई?
फराळाचं करते.
फराळाचं होय.
फराळाचं.
आला का? आणि भाजी काय केली इथं?
कारल्याची.
कारल्याची होय. डाव भरताय होय.
हो.
आणि ही पोळ्या कधी करताय पोळ्या?
काय पोळ्या दुपार नसते त्या, आता वय संध्याकाळच्या पोळ्या असते त्या.
होय.
हो.
म्हणजे गौराईचं
आज गौरी पूजन आहे.
गौरी पूजन आज म्हणते ती का? आणि काल
हो. गौरी आव्हान आणि गौऱ्या काय हा आगमन आव्हान म्हणून.
आगमन. आज गौराई पूजन आणि उद्या
आज गौरी पूजन आहे. 1 तारीख आहे. आज 1 तारीख आहे सप्टेंबर.
हा पांतर पलटी नाही केलं. हा ज्येष्ठ गौरी आव्हान आहे. गौरी पूजन आणि उद्या गौरी विसर्जन.
हा, आज आहे विसर्जन.
गौरी पूजनला काय असतं?
पोळ्या
बनवा पोळ्या मस्तपैकी आता.
संध्याकाळी तुपातल्याच.
बनवायच्या संध्याकाळ.
तुप आला का?
निवांत.
स्पेशल तुपातली आहे.
हो.
हा.
बघा आयचा डोळा लय तुपा हाय.
मग आता
काय वानगड आहे ग होय कारभारी.
मग काय तर.
तुपातल्याच पोळ्या.
तूप अगं तिला राहून दे तूप खायला. हाय का तूप शिल्लक बाटल्या?
दोन आहेत ते.
हाय ते का?
एक वापरायची, एक ठेवायची.
आणि तर तिथे वरून आणलेलं माहेरावून
यात बी आहे की या बरं.
हे आता लय दिवसाच आहे, कधीच आहे.
आणलेलं.
चांगलं आहे.
होय.
मग हीच वापरा पोळ्यांना, ती राहू दे तसं, उद्या खायला परत.
माहेरावून आणलेलं
ते आहे की म्हशीच.
हाय का? लक्का म्हशीच आणलंय का माहेरावनी.
पोळ्या परत परत लागल की.
लक्का झालं का फराज? किती वेळ लागल काय?
झालं.
झाला का 5-10 मिनिट.
होय का? अण्णा जेवलं होय.
मग काय आता जेवायला लागते सकाळचं, दिवसभर काम करा.
आईने पदूर घेतला.
मधून नाही घेत.
गौराला सकाळी चहा पाणी केला.
हम्म.
आता काय नाश्ता? आता वाज माझा फराळ ठेवा देवापाशी. देवापाशी नाही होय.
फराळ नाही. हम्म. जरा बिरा करून ठेवायला लागेल.
ठेवा ठेवा, कारण का माहितीये का आता
करायचं करायचं.
नाश्त्याला आहे की छान बिस्किट ठेवली ती की.
हो छान बिस्किट आहेच की, पण आता संध्याकाळ पण दम काढता का गौराय ग?
छान बिस्किट आहे. मग काय छान बिस्किट आहे त्यांना, छान पोळ्या काय संध्याकाळीच खातेले.
मग संध्याकाळ म्हणजे तुम्ही दुपारी करा घेणार, 3च्या पुढं 4च्या पुढं.
हो दुपारनं 3च्या पुढं, 3-4 ला घालायची डाळ.
आईने केलं बघा झणझणीत फराळाचं.
खिचडी.
आईले तिखट करते अगं फराळाचं, आणि चव बी ती मग टेस्ट बी लागते का नाही ग?
नाही थोड्याच मिरच्या घातल्या ते बघितलं का? हो.
हा
खा की तुम्हाला खायला बी देते आणि हे बी करायला.
हा
चिवून उठल.
झोपली स्वामीनी होय.
मग काय झोपली की आता तिला आंघोळ पाणी ठेवते, पाणी आंघोळ घालून घेणार आहे लगेच जात.
लगेचच होय.
चालेल हो.
पावसाचं वातावरण झालंय कुठं लगेच आंघोळ घालता.
हो. परत उलट हे होतं.
स्वराला शाळेला सुट्टी आज, गौराई पूजन.
सुट्टी आहे म्हणून म्हणलं बघा बाय सुट्टी आहे.
म्हणजे सुट्टी आहे आज. आज आहे म्हणजे सुट्टी आहे आज. मग दे दे.
उद्या पोळे खायला आणि डाव भरा.
ह्यांच्या घरी आहे, सोनाच्या घरी. तिथनं म्हणते मम्मी आजीला सांग की दुधाची गाडी आली आहे. म्हणलं जा सांगून ये.
होय का?
मी नाही.
आली आली आली. <laughs> 100 आयुष्य.
ए, दुधाची गाडी आली का नाही आज?
ती बाहेर ठेवा, बाहेर ठेवा, ती बाहेर ठेवा, ती बाहेर ठेव, ती बाहेर ठेव.
झाली हो.
पकड दे इकडं थोडा बाजूला.
खा.
तुला देऊ का?
त्या दिवस फराज खायला दे. खा, तिखट खायचं. ती बाजूला ठेव किती कशाला आणलंय घरात?
तुम्ही खावा, तुम्हाला उशीर होईल. तिने खाल्लाय छान बिस्किट गौरायण बरोबर.
आम्ही
मिठाचा संपलं, फराळच नाही आपलं, काय करायचं?
मी नाही
डिश घे की मग देते, ह्या ते घेते. आण डिश, डिश आण.
ती नका ग खाऊ.
आय काय कुठं टाकती काय त्यात होय?
खाऊ दे.
ती कुठं देते तिला.
तू कुठं देते आजी? कुठे खा, कुठं खाते का?
धर.
दे तिखट बस.
शेंगदाणा की बाई.
खाऊन दे तिखट, खाऊन दिला.
साखर देऊ का बाई?
कधी तिखट खायची
थोडी साखर देऊ का?
तिखट झालंय
नाही.
गारवून देऊ का?
किती भरलं?
दोन.
बर.
एवढं मला ठेवलं
ठेव ठेव.
दोन डबे थोडंच भरले ते.
घ्या, नाही तर केळ बिळ जाताना.
चिकार झाला घे.
खायचं काम करायचं दिवसभर.
हम्म. दुपार नाही खावटत लई, आता पोट भरून जेवावं लागतं.
खायचं नाही तर रात्री काय टाकते कच्चं पप्पाच्या? नको टाकू, त्यातच ठेव की, तुला नाही खायचंय.
कच्चा आहे बाई, भाजली.
अहो, कच्चं ह्यात नाही कच्चं खायचं. खायचं नाही तर राहू दे की मग पप्पाला दे
नको टाकू स्वार्थात.
दे संपत.
बस.
माया लेकीलाच माया येते अगं, थोडी बायकोला माया नाहीला माया येणार आहे लेकी
हो, तिला मायाच आहे अजून.
खा.
तू कशाला आली तिकडून?
तिने काय केलं?
तिथंच खेळायचं का नाही?
काय केलंय तर बघ की तिने.
हो, त्यात ओतलं सगळं.
खा.
बरं, तांब्यात चल. तू बाळाची घालून भिजायला वाळायला.
भिजायला.
वाळायला.
मला वाटलं भिजायला घालायचं.
मोकळ्या पाण्यात लगेच निघतं.
बरं, माझ्या हात लाटा हात धुतला नाही. <laughs> चला.
भांडी न्यायची ती बाहेर बसायला. बोल मला. पाणी
फराळाच करा आधी, करायला पाहिजे, परतायला पाहिजे होतं.
हा.
फराळाला नाही लय वेळ झाला.
काय?
फराळाचं.
आधी पण ती शेंगदाणा भाजलं नव्हतं, लाईट नव्हती.
पप्पा.
ह्यांना जायला उशीर, त्याला जायला उशीर.
पप्पा.
मग कुणाचं म्हणून करायचं?
बर.
कालवण केलं, ही केलं.
तोंडात घालते ती का ती पेढी म्हणते ना तुला पागल आहे का?
कढई घासून आणली, पुन्हा मिक्सरचं भांडं घासून आणलं, शेंगदाणं बारीक केलं, शेंगदाणं भाजलं.
तुझं झालं का?
काय झालं का?
पाणी पिऊन.
हो.
फराळ खायचंय का? स्वामी, झोप चांगली लागली लागा आता.
म्हणलं बाबा.
बाबा.
तू बाहेर खेळायचं, इथनं खेळायचं.
ते मोदकाचं सारण आहे. संध्याकाळ करायचं एवढं. अकरानी आपलं गणपतीला जात आहे संध्याकाळी. बाकीचं होतं खायला. हा, 11 आणि 11 बस झालं.
मी आजी उद्या
कसं जातो रात्रीचं?
चांगलं झालं.
बस झालं.
मी एकच खाल्ला त्यांनी.
स्वरा, ते बाहेर ठेवून ये तू पहिले. उठ उठ लवकर उठ.
ठेवलं ते होय. म्हटलं उद्या करायचं ते आणखी.
बाहेर ठेवून ये, बाहेर ठेवून ये, परत खेळा घे.
त्यांना ठेवायचे असतं. आपल्या मुलांना नसलं तरी बाहेर नका नसावं.
हुशार बाळ आहे माझं, ऐकतं. मग मी ऐकत नाही पण तू ऐकती.
मी भात खातच नाही.
तीन तर डाव भरताय.
चपातीची कणिक मळायची होय.
हा?
मळ होय.
हो.
तुम्हाला मग काय खाणार?
ज्वारीची भाकरी करायची आहे.
आणि पीठ?
मग दळती का मग?
आजी.
कुठल्या वरती झाली?
सुटी.
मायावली वरती झाली काय?
आजी सुटी सुटी.
पण दे मला.
एवढेच करा का आता आजच्या उद्या दिवस नका.
सुटी. आज सुटी.
अगं, गौरी पूजन.
उद्या कोणती?
आपल्या गौराई बाहेर बसवलं नाही.
जरा रडलं का?
मी गेली नाही पण.
पोरगी.
गौरी पूजन करायचं आज, पोळ्या करायच्या आज.
संध्याकाळी येताना ती यान एक दोन पिलटी आणल्या तरी बस होती.
मला मी फोन करा मला 5 वाजता.
बॅलन्स आहे का?
आईच्या.
आहे का?
बरं, तुझ्या मी करतो.
बॅलन्स नाही आहे माझ्यात.
मम्मी बेनच ना.
नाही, ती घाला आज.
पप्पा पप्पा पप्पा, मी बेनच नाही, दुश्मन आहे. मी तुझं बेनच नाही.
लायाचं पुढं आण म्हणजे उली उली लाया दिसत ठेवायला.
लाया येते घरात.
मग ती वय गोष्ट.
गोष्ट आहे ती.
मग काय तर काय?
देवाची आणली ना, खंडोबाची आणली ना?
बाकी.
कुठल्या देवाच्या इथं काय माहिती.
मग देवाची नाही काय गोष्ट कुठे गेली ते आपण तेव्हा. मी आता आणतो रांजी.
तिथं ह्याच्यात आहे ती नुसत्या लायाचं तिथे शेवया काय
मला मी फोन करतो बरं का, मला फोनवर सांग काय आणायचं. मला ध्यान राहणार नाही.
पप्पा नाही.
पुढल्या वर्षी करू बाया, समजा करू. उली उली
मी मम्मी उगू.
कापडी करायचे, कालवण करायचे, समजा.
मला मी उगू नाही. पप्पा, मी उगू नाही.
आधीच
करायचीच नाही.